पानसे मळ्यातील प्रश्नाबाबत टोकाचे मतभेद कधीच होऊ दिले नाहीत. समन्वयातून सर्व गोष्टी करीत आलो. तुमच्याच वैयक्तिक हेव्यादाव्यामुळे काही गोष्टी राहून गेल्या, असे प्रतिपादन माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांनी केले. नगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक 12च्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ प्रतिभा नानी चोथे, नगरसेवक पदाचे उमेदवार सुमित सीताराम गायकवाड, सौ शोभा केदारी सूर्यवंशी यांच्या प्रचारार्थ बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला मनमंदिर उद्योग समूहाचे माननीय अशोक भाऊ गायकवाड होते. भाऊ पुढे म्हणाले की नगरपालिकेवर प्रशासक आलेपासून या 4 वर्षात अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. आपण निर्माण केलेले आता विस्कटू पाहते की काय असं वाटायला लागले आहे. विट्याचा केलेला विकास सहज झाला नाही. अखंडपणे 50 वर्षे सतत प्रयत्न करून, कष्ट करून, त्यागातून आजचे विकसनशील विटा निर्माण झाले आहे. आता विटा विकसित शहर करायचे आहे. त्यामुळे आपापसातील हेवे दावे बाजूला ठेवून आपल्या विट्यासाठी, आपल्या माणसांसाठी पुन्हा एकदा एक दिलाने एक मताने भाजपच्या पाठीशी ठामपणे उभे राहून कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या. स्वागत प्रास्ताविक तुकाराम सूर्यवंशी यांनी केले. यावेळी मनमंदिर उद्योग समूहाचे माननीय अशोक भाऊ गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. या बैठकीला राजाराम पानसे, नामदेव पानसे, सुधाकर पानसे, पोपट पानसे, तानाजी पानसे, सागर पानसे, धनाजी सूर्यवंशी, संभाजी पानसे, आबा जाधव, युवराज पानसे, लालासो पानसे, दत्तात्रय पानसे, हिंदूराव भोसले, बाबासो सूर्यवंशी, मारुती जाधव, शिवाजी पानसे आदी मान्यवर कार्यकर्ते, महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.